धर्मापुरी किल्ला बीड जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण किल्ला आज आपण पाहत आहे.
आपण आता त्या किल्ल्यामध्ये जात आहे. तालुका परळी आणि जिल्हा बीड यातील हा धर्मापुरीचा किल्ला आहे. याचे बुरुज अजस्त्र आहेत.
स्वातंत्र्यपूर्व काळात या भूभागावर निजामाची सत्ता असल्याने हे किल्ले अलीकडील काळापर्यंत वापरात होते. त्यामुळे आजही चांगल्या अवस्थेत आपणाला पाहायला भेटतात. मराठवाड्यातील प्रांत हा सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून लांब आहे. त्यामुळे बहुतांशी भाग हा सपाट व लहान मोठ्या टेकड्यांचा आपणाला पाहायला भेटतो. सह्याद्रीच्या भागांपेक्षा हा भाग पूर्णपणे वेगळा असल्याने येथील लहान मोठ्या टेकड्यांवर मोठ्या प्रमाणात गडी व एका दुसऱ्या भुईकोट किल्ल्याची रचना पाहायला भेटते.
पहारेकऱ्यांच्या देवड्या या बाजूला नाही. हे असे भरपूर मंदिरांचे अवशेष इथं पाहायला भेटतात. दुसरा दरवाजा, दुसऱ्या दरवाजातून आपण गडावर प्रवेश करून जातो. आपण गडावर गडाच्या तटबंदीवरून फेरी मारू व नंतर खाली फेरी मारून आपली गडफेरी पूर्ण करू. ह्याचे बुरुज अप्रतिम आहेत आणि भक्कम आहेत. आपण आता दुसऱ्या बुरुजावर आलो. या बुरुजावरून सुद्धा वर येण्यासाठी रस्ता आहे. हा आतील परिसर, पायऱ्या आलेल्या आहेत. हा तिसरा बुरुजावर तिसऱ्या बुरुजावर आपण पोचून गेलो. या बुरुजाच्या बाजूने आपल्याला जपून जायचं आहे.
खाली ह्या वास्तू आहे तिथं, त्यानंतर पाहू. धर्मापुरीचा किल्ला छोटेखानीच म्हणावा लागेल. बाहेरून जर पाहिलं तर बुरुज खूप मोठमोठे आहेत, परंतु आतील थोड्याफार वास्तू आहेत. आपण आता या तटबंदीवरून फिरत आहे. तटबंदीवरून फिरून झाल्यानंतर आपण आतील वास्तू सर्व पाहणार आहे. छोटेखानी किल्ला जरी असला तरी या किल्ल्याचे जर बुरुज पाहिले तर आपणाला नळदुर्ग किल्ल्याचे जसे बुरुज आहेत त्या पद्धतीचे बुरुज आपणाला पाहायला भेटतात. अतिशय भक्कम आणि मजबूत असे हे बुरुज आहेत. तर फक्त या ठिकाणी आल्यानंतर सावधगिरीने यायचं, कारण अशी पडझड झालेली बरीच ठिकाणी आणि अडचणसुद्धा आहे. चला आता आपण हे पाहून या अशा छोट्याशा दरवाज्यातून ह्या समोरच्या बुरुजावर येऊन जाऊ. अतिशय मजबूत आणि मोठा बुरुज आहे हा. या बाजूने जर पाहिलं तर पाठीमागच्या बाजूस हा तलाव आहे. आपण बुरुजाच्या खालून किंवा जे राऊंड मारला तिथून आपणाला या तलावाचे विहंगम दृश्य पाहायला भेटते व आपण आता या बुरुजावर आलो, या ठिकाणावरून सुद्धा सुंदर असे दृश्य पाहायला भेटते. आणि आपणाला एक अशी पाहायला भेटत आहे. या बुरुजांचं खास वैशिष्ट्य पाहू शकतोय. बंदुकीचा मारा करण्यासाठी अशा या मातीमध्येच असे जंग्या करण्यात आले आहेत. खूप मोठ्या बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या इथं पाहायला भेटतात. प्रथम या ठिकाणापासून सुद्धा खाली
व्यवस्थित असा पायरी मार्ग पाहायला भेटत आहे.
या अशा छोटेखानी बुरुजातून आपण आता सरळ जाऊ लास्टला आतील परिसरात. आता आपणाला हा जो रस्ता आहे अतिशय निमुळता रस्ता आहे, इथून जायचं आहे.
खाली पायऱ्यांची विहीर सुद्धा आहे. निंबूच्या रस्त्याने जायचं आता. या बुरुजामध्ये हवा येण्या जाण्यासाठी इथं असे झरोके केलेले पाहायला भेटतात. आता इथून वर चढून या बुरुजावरून जाऊन खाली उतरायचे अशी सोय आहे व वर जाण्यासाठी सुद्धा रस्ता आहे दोन्ही बाजूनी. आपण समोरच्या बुरुजावरून खाली उतरू. या ठिकाणी घुम वाचतोय तेवढी पाहू. समाधी एक अशी. आता खालचा भाग पाहून घेऊ आणि गडफेरी पूर्ण करू. उतरण्यासाठी व्यवस्थित पायऱ्या मार्ग आहे. या बुरुजाकडे जाण्याचा रस्ता. वर जर पाहिलं तर आपणाला इथं बघा या मंदिराचे अवशेष वरती सुद्धा दिसत आहेत व्यवस्थित आहे, खूप मोठ्या प्रमाणात.
हे सगळे माणसं हे करतात.
हा असा आपणाला खूप मोठा रूम इथं पाहायला भेटतो. हा असं रूम आपणाला नगरचा भुईकोट किल्ला आहे त्याच्यामध्ये पाहायला भेटतात. या ठिकाणी एक आपण आता विहीर आहे आणि विहिरीवर आपणाला शिलालेख पाहायला भेटते. ही दगडी डोणी अशी आपण विहीर पाहून घेऊ. ही विहीर बरीच खोल आहे. आता तो जो शिलालेख आहे तो आपण शोधू. आता विहिरीच्या खालच्या बाजूस जाऊ बघू. शिलालेख आहे तो शोधतो आपण.
बरीच खोली विहिरी. किल्ल्यामध्ये अशी वेगवेगळी शिल्प आपल्याला मंदिरांची वगैरे पाहायला भेटतात. खूप सारी शिल्प आपली मंदिरांची याच्यात आहेत. हे बघा असे अवशेष हे पुढे गेल्यानंतर सुद्धा असे आहेत. तर विष्णू, लक्ष्मी, गणेश यांच्या मूर्तींचे अवशेष. हा जो रस्ता आहे हा वरती गेलेला आहे त्या बुरुजावर. चला, इथेही मोठासा रूम पाहायला भेटतो असं. अरे भुयार आहे मोठं, खूपच मोठं आहे. तीन दरवाजे त्याला या बाजूला असं. ते खूप मोठ्या प्रमाणात शिल्प पाहायला भेटतात आपल्याला,
हे धर्मापूरी किल्ल्यावरचं मोठं कोठार आहे, ते पाहू शकतो.
मजबूत. आणि इथून सुद्धा वर जाण्यासाठी मार्ग आहे, जागोजागी वर जाण्यासाठी मार्ग किंवा ही भुयार आहेत. अच्छा, टॉयलेटची सोय इथं. या ठिकाणी आपण एक ती वास्तू पाहिली व त्याच्या आतील बाजूस कोठार आहे तेही पाहिलं. आता थोडं पुढं आल्यानंतर आपणाला अजून या ठिकाणी सुद्धा टॉयलेटच असावं, ते बघ पाहून येऊ. थोडी दिशा बदलली इथं, परंतु टॉयलेट आहे इथं. दोन शौचकूप पाहिले आपण आतापर्यंत किल्ल्यामध्ये. या बाजूला सुद्धा पाहायला भेटेल आपणाला वास्तू.
पूर्ण पाहायला भेटते एका ठिकाणावरून. वर जाण्यासाठी रस्ता आहे. त्या हा दरवाजा आहे, परंतु तो बंद केला आहे. हा त्याचा दरवाजा आहे. विहिरीतून पाणी नेले बाहेर. किल्ला आपण आता संपूर्ण किल्ला पाहिला व आता एकदा पूर्ण माहिती आपण बघू. या ठिकाणी एक दरवाजा आहे आतून बाहेरून येण्यासाठी. या ठिकाणी शौचकूप आहे, तिथं दुसरा शौचकूप आहे. तसंच त्या बाजूला भुयार आहे, याही बाजूला एक भुयार आहे आणि विहीर आहे. त्याला व्यवस्थित आत जायला पायऱ्यासुद्धा आहेत. शिलालेख शोधतोय आपण आता. अजूनपर्यंत तर काही या विहिरीवर असणारा शिलालेख सापडला नाही. खोल खूप आहे विहीर. समोर पाहिलं तर आपणाला एक देवदेवतांची मूर्ती आहे, ती पाहायला भेटत आहे. नाही सापडला शिलालेख. आपण आता पूर्ण किल्ला पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपणाला गाव कोणतं? माळंगी गावचे दोन शिवभक्त भेटले.
पूर्ण किल्ल्याची सफर करून आता आपण निघत आहे परत.
चला, धर्मापुरी किल्ला डन, बीड जिल्ह्यातील व परळी तालुक्यामधील. किल्ल्याच्या बाहेर आपणाला अशी एक ही वास्तू पाहायला भेटते. किल्ल्याची पाठीमागची भिंत आहे ही. किल्ल्याचे रेस्टोरेशन चालू आहे, डागडुगीचे काम चालू आहे. पाठीमागच्या बाजूला हा प्राचीन तलाव आहे, पाहू शकतो आपण. आणि हा किल्ल्याचा बुरुज, खूप मोठमोठे बुरुज येते. देवीचं मंदिर आहे पाठीमागच्या बाजूस, ते पाहून घेऊ. नळदुर्ग किल्ल्याचे जसे बुरुज आहेत तसंच हे बुरुज आहेत. मंदिर आहे. गडाच्या पाठीमागच्या या बुरुजाच्या बाजूला हे मंदिर आहे.
ही बुरुजांची शृंखला व हा तलाव.
सातवाहन, कलचुरी, चालुक्य, वाकाटक, कदंब इत्यादी घराण्यांचे या भागावर राज्य होते. चालुक्य राजवटीतील विक्रमादित्य सहावा याचा पुत्र सोमेश्वर तृतीय याने धर्मापुरी नगरी निर्माण केली. त्याने अभिलातीर्थ चिंतामणी या ग्रंथाची निर्मिती केली होती. भव्य राजप्रासाद, नृत्यशाळा, तलाव, मनोहरी उद्याने, सुंदर वनराई, उत्तुंग देवालये, भव्य बाजारपेठ यांनी धर्मापुरी नगरी सजलेली व गजबजलेली होती. पुढे हा परिसर यादवांच्या अंमलाखाली होता. अलाउद्दीन खिलजीने हा प्रदेश यादवांकडून जिंकून घेतल्याचा उल्लेख येतो.